मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत फार्म भरण्यासाठी महिलांची गर्दी. महाराष्ट्र शासनाचा आर्थिक संकल्प बजेटमध्ये अर्थमंत्री अजित पवार यांनी माझी लाडकी बहीण योजना मार्फत पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये मिळतील अशी घोषणा केल्यानंतर नंदुरबार जिल्ह्यात या योजनेचे कागदपत्रे पूर्ण करण्यासाठी महिला तालुक्याला जाऊन कागदपत्रे तयार करताना दिसत आहेत. सदरील योजना बालकल्याण विभागाअंतर्गत राबविण्यात येणार आहे. यात अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, बचत गटातील महिलांना नारी शक्ती दूत या ॲप्स वरून फार्म भरण्यासाठी साठी नियुक्ती करण्यात येणार असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. यात एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील विवाहित, परित्यक्त्या, विधवा महिला याचा लाभ मिळणार आहे. त्यासाठी आधार कार्ड, जन्म दाखला, टी सी किंवा डोमासाईल, तसेच उत्पन्नाचा अडीच लाखापेक्षा कमी दाखला, स्वतः महिलेचे नावे बँक खाते, रेशन कार्ड या कागदपत्रे पूर्ण करण्यासाठी शहरी व ग्रामीण भागातील महिलांनी उत्पन्नाचा दाखलासाठी तलाठी कार्यालयात एकच गर्दी केली असून तलाठींना देखील गर्दी आवरण्यासाठी नाकेनऊ येत आहे. तालुक्यात महिलांची एकच झुंबड दिसत आहेत तर दुसरीकडे शेती कामासाठी महिलाच मिळत नसल्याने शेतकऱ्यांना याचा मोठा फटका बसणार असल्याचे दिसत आहे. योजनेचा अर्ज करण्यासाठी जुलै पंधरा पर्यंत मुदत असून सदरील योजनेचे फार्म भरण्याची अजून पर्यंत कुठही सुरुवात झाली नसून फसवणूक करणारे व्यक्ती पासून सावधान राहण्याचीही गरज आहे.
नेमकं मेन व्यवहार बरोबर.